आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
नांदणी गोमांस विक्रीसाठी घेऊन जाणारी गाडी शिवभक्तांनी अडवली. इचलकरंजीहून मिरजकडे गोमांस विक्रीसाठी घेऊन जाणारी आयशर गाडी नांदणी येथील शिवभक्तांनी अडवल्याची घटना आज दुपारी उघडकीस आलेली आहे. इचलकरंजीहून निघालेली गाडी यामध्ये गोमांस असल्यामुळे त्यातील रक्त गाडीतून रस्त्यावर टपकत असल्याचे काही नागरिकांच्या लक्षात आले. तेव्हा त्यांनी MH 43 BP 4962 या गाडीचा पाठलाग करून सदर गाडी नांदणी येथे अडवली. या गाडीमध्ये अंदाजे 15 ते 20 गायींचे मांस असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सदर गाडी ड्रायव्हर यास नागरिकांनी अडवले असून शिरोळ पोलिसांना कळवले असून आता यावर पोलीस काय कारवाई करणार की नेहमीप्रमाणे तात्पुरता दंड करून सोडणार याकडे संपूर्ण शिरोळ तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.